मित्रांनो, तुम्हाला सुद्धा YouTubeवरून पैसे कमवायचे आहेत, टेन्शन घेऊ नका. आहे आपण, मी महिन्याला कमीत कमी 10,000 रुपये तर कमवतो. जर एक व्हिडिओ महिनाभर नाही टाकलं तरीसुद्धा 5,000 रुपये तर माझे कुठंच जात नाही. ते का, तर ते व्हिडिओच्या टॉपिकनुसार असतं. एव्हरग्रीन टॉपिक आहे. जरी मी झोपलो तरीसुद्धा लोक तो व्हिडिओ पाहत आहेत आणि त्याच्यावरून मला न व्हिडिओ टाकतासुद्धा 5,000 रुपये महिन्याला फिक्स येतात. मग असं तुम्हाला नवीन काहीतरी करायचं आहे का, म्हणजे YouTubeवरून पैसे कमवायचे आणि तेही नवीन मार्गाने. नवीन मार्गाने? हो मित्रांनो, नवीन मार्गाने सुद्धा तुम्हाला पैसे कमवाय येतात. आता नवीन मार्ग म्हणजे काय, YouTubeचा अल्गोरिदम किंवा जी पॉलिसी आहे, गाईडलाईन आहे, ते काय सांगतं, 1000 तुमचे सबस्क्रायबर पाहिजे आहेत, 4000 तास तुमचे कंप्लीट झाले पाहिजे. 4000 तास मुश्किल आहे थोडं, पण माझ्यासाठी नाही आहे. का, 300 रुपयाची डायरी आहे, त्या डायरीमध्ये 2 वर्ष झालं काय यूट्यूब अल्गोरिदम आहे, पैसे कसं कमवायचं, जी यूट्यूबर झाले ते किंवा जी कॉन्टेंट क्रिएटर झाले ती YouTubeवर पहिला तिथं आलेत किंवा इंस्टाग्रामवरती आलेत, तिथून पुढे त्यांची वाटचाल चालू झाली ना. फक्त महाराष्ट्रातलेच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा यूट्यूबर आहेत, त्यांनासुद्धा मी फॉलो करतो. एवढंच नाही मित्रांनो, तर भारताच्या बाहेरचे जी क्रिएटर आहेत त्या क्रिएटरला सुद्धा मी फॉलो करतोय. 2 वर्ष झाले मी सगळ्या गोष्टी नोट डाऊन करत ठेवतोय. आता हे मला 2 वर्षाचे जे अनुभव मिळाला आहे त्या अनुभवावरून मी एक कॅटेगरी निवडली, अशी कॅटेगरी ज्यामध्ये फक्त एक व्हिडिओ, फक्त एकच व्हिडिओ मी अपलोड केला आणि त्या एका व्हिडिओपासून आपणाला पाहिजे किती, 1000 सबस्क्रायबर. एका व्हिडिओपासून मला मिळाले किती, 2000 सबस्क्रायबर मिळाले. फक्त एका व्हिडिओमध्ये एका महिन्यामध्येच 2000 सबस्क्रायबर. सध्या तो व्हिडिओ आणखीसुद्धा व्हायरल होत आहे. 2.5 लाख सबस्क्रायबर आहेत, सॉरी 2.5 लाख व्ह्यूज आहेत त्याला, आणि सबस्क्रायबर तर वाढत चाललेलेच आहेत. एकाच महिन्यात 2-2.5 हजार तेवढे सबस्क्रायबर झाले होते त्याचे. चॅनलच्या मॉनिटायझेशनचं सांगायचं झालं, 4000 काय सांगताय, 2.5 लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आहे आणि 9-9.5 मिनिटाचा व्हिडिओ आहे. किती तास कंप्लीट झाले असतील तुम्हीच सांगा विचार करून. 4000 तर एका ह्याच्यातच झालेला आहे. 4000 सोडा, सबस्क्रायबर सोडा, एका व्हिडिओमध्ये चॅनल मॉनिटाईजसुद्धा झालेला आहे. मग आता हे मला जमलं कसं? तुम्हालासुद्धा माझ्यासारखं पैसे कमवायचे आहेत. मी फक्त YouTubeवरूनच नाही आहे, बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यातून सुद्धा कमवते. आता फक्त YouTubeच नाही, भरपूर गोष्टी असतात आणि त्याच्यातून पैसे कमवता येत आहेत. मी स्वतः कमवतोय, माझा अनुभव आहे, त्याच्यामुळे मी गाईड करू शकतो. सो तुम्हाला जर गायडन्स माझं हवं असेल तर फ्री ऑफ कॉस्ट मी देणार आहे. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला शेअर करायचं आहे. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.